बातमी हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याची. मंगेशकर कुटुंबियांनी भिसे कुटुंबियांची भेट का घेतली नाही असा सवाल हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्री स्तरावर अहवाल तयार करणं सुरू आहे असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी माहिती दिली आहे. तर मंगेशकर कुटुंबियांनी भिसे कुटुंबियांची अद्यापही भेट का घेतली नाही असा सवाल Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थित केलाय. तर यावर Ajit Pawar यांनी माहिती दिलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाची अहवाल तयार करणं सुरू आहे असं Ajit Pawar यांनी म्हटलंय.
5.5 तास एक मातृत्वासाठी आसुसलेली महिला, तिच्याशी केलेली वर्तणूक, तिच्या परिवाराशी केलेली वर्तणूक, त्यांचं होत असणारा रक्तस्राव, यातून झालेला बळी, हा सर्व हृदयद्रावक आहे. आणि या हृदयद्रावकमध्ये त्या दवाखान्याची पहिली घटना नाही, पैशासाठी अडवल्या जातं अशा तक्रारी सातत्याने त्या ठिकाणी येत आहे. धर्मदाय दवाखाना असताना मोफत उपचार अभिप्रेत आहे, ते कोणालाही होत नाहीये. मोठ्या प्रमाणावर आर्थिक अनियमितता आहे. आणि असं असताना जे डॉक्टर घैसास आहे यांची बाजू घेत असताना ते केळकर तिथले जे डीन आहेत ते म्हणतात राहुल केतू त्यांच्या डोक्यात आले आणि म्हणून त्यांनी 10 लाख मागितले. इतकं बेजबाबदार विधान डीन देत आहे.
मुख्यमंत्री स्तरावर ते काम चाललेलं आहे आणि मी एवढंच मागे सांगितलेलं आहे, आम्ही सगळ्यांनी सांगितलेलं आहे, जे कोणी दोषी त्याच्यामध्ये असतील. आज मला असंही कळलेलं होतं की मंगेशकर परिवार पण प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे त्या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
डॉक्टर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती ज्या कोणी पीडित असतील किंवा अत्याचारग्रस्त असतील त्यांच्या संदर्भातला जो अहवाल ससून रुग्णालयाकडे जातो किंवा त्यांचं मेडिकल चेकअप होतं आणि त्याच्या संदर्भातला जो अहवाल येतो ते येण्यासाठी बऱ्याच कालावधी लागतो. आणि हे होत असताना हे कशामुळे होतं याच्यासाठी आम्ही त्या दिवशी चर्चा केली. त्या चर्चेतून असा निष्कर्ष निघाला की एक SOP साठी समिती गठीत करावी. या समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं इथून पुढे कोणतीही घटना असेल, जसं इतर घटनेच्या बाबत म्हणले की महिलेची तपासणी करत असताना महिलाच पाहिजे, पुरुषांनी केली तर त्याच्या पाठीमागचं कारण सुद्धा त्यांनी सांगितलं. मग ते SOP मधून आपण ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतोय की इथून पुढे अशा कोणत्याही घटना घडू नये.